आता बाजारात लिंब आलेली आहेत, तर आपण घरच्या मसाल्यात लिंबू मिरचीचं लोणचं कसं बनवायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तुम्हाला सांगते हे लोणचं कसं टिकतं ना, याच्यासाठी माझ्याकडे छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या मी तुम्हाला सांगते, पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, ह्या मिरच्या घेतल्यात आणि 10-12 लिंबू घेतलीत, पुसून स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. आता मिरची कशी घ्यायची, तर हे बघा, ही मिरची घ्यायची आणि तोडून घ्यायची. बघा आतमध्ये किती सफेद आहे ना, तशा मिरच्या घ्यायच्या, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. आणि लिंबू घ्यायच्या, लिंबूच्या 4 फोडी करायच्या, बी काढायचं आणि ह्या अशा सगळ्या फोडी करायच्या, त्याच्यात ते मिरची कापलेले आपले तुकडे सगळे मिरची ठेवायचे आणि मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि पुन्हा चमच्याने सगळं मिक्स करायचं. आणि काय करायचं, एक दिवस एक रात्र असं झाकून ठेवायचं, म्हणजे या लिंबाच्या फोडी आपल्या चांगल्या मुरतील ना. हे बघा, आता मी झाकून ठेवते. हां, असं लोणचं केलं ना की आपलं खराब होत नाही, लोणचं टिकतं आणि लिंबाच्या फोडी पण छान मुरतात, मिळून येतं लोणचं. हे बघा, आता मी ठेवून देते. आणि इकडे काय करते, आता मसाला बनवते. आपल्याला घरचा मसाला बनवायचा आहे ना. मग आता काय केलं आहे, मोहरीची डाळ घेतली अर्धी वाटी. हां, हे बघा, ही चांगली भाजून घ्यायची मंद गॅसवर. चांगली भाजली ना की आपलं लोणचं छान राहतं, छान टिकतं. हे बघा, हे भाजून झाली आता की ही वेगळी काढून घेते. आणि नंतर पाव वाटी धणे घेतलेत, हां, 2 चमचे बडीशेप घेतला, 1 चमचा जिरे घेतलं आणि थोडेसे मेथीदाणे घ्यायचे, जास्त घ्यायचे नाही, जास्त घेतलं तर आपलं लोणचं करवट लागेल. आणि हे सगळं असं भाजून घ्यायचं. हे बघा, पण असं सारखं भाजून घ्यायचं, भाजलं म्हणजे मसाला आपला छानच राहतो. हे बघा, चव येते. आता आपण काढून घेऊयातलं, हे भाजून झालं आहे. हा जो मसाला आता भाजलेला आहे ना, हा आता थंड झाला आहे. आता आपण हे मिक्सरला पावडर करून घेऊया याची. आता दुसरा दिवस झाला, आता आपण झाकण काढून बघूया. हां, फोडी हे बघा छान मुरल्यात ना. आता मी लोणचं घालायला घेते. हां, हे बघा, चांगली फोड मुरलेली आहे. आता ही मोहरीची डाळ घेतली, ती थोडी मी मिक्सरला लावली, म्हणजे काय होतं, लोणचं चांगलं मिळून येतं आपलं. आणि हा मसाला वाटला तो पण घातला याच्यात. आता हे बघा, मिरची पावडर घातली बघा ही, आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर पण टाकली, कारण कलर येतो ना चांगला लाल म्हणून. आणि मगाशी मीठ टाकलं म्हणून आता थोडंसं कमी मीठ टाकलं हे बघा. आणि सगळं असं मिक्स करून म्हणजे चांगल्या फोडीला लावून घेते हा मसाला. सर्व मसाला असा फोडीना लावून घ्यायचा आहे बघा, सारखा लावून घ्यायचा. आणि इथे आता तेल तापत ठेवलेलं आहे, कडकडीत तेल तापवायचं हा. आणि काय करायचं, मी टिप्स तुम्हाला सांगते एक. हे लोणचं आपण बरणीत कुठे भरायचं, काचेच्या बरणीत भरायचं. कुठलंही लोणचं भरताना काचेच्या बरणीत भरायचं. आणि नेहमी लोणचं हे बघा, ते आता तापलेलं आहे, कडकडीत तापले. हां, आता दाखवतो तुम्हाला. बघा, ह्या हिंग टाकला आहे, हा हिंग चांगला फुलला, पण हा असं ओतायचं नाही, मग आपलं ते लोणचं खराब होईल, म्हणून हे थंड होईपर्यंत ठेवायचं. हे बघा, हे थंड होईपर्यंत ठेवायचं. थंड झालं की मग ह्याच्यात ओतायचं. बघा, थंड झाले ना, हात लावते भांड्याला मी, आणि ह्याच्यावर ओतायचं सारखं.
आणि हा हिंग आहे खाली, तो पण घ्यायचा याच्यात आणि सगळं मिक्स करायचं. आणि काचेच्या बरणीत भरायचं लोणचं कुठलंही असलं तरी. आणि तेल मात्र फोडींच्या वर आलं पाहिजे, अर्धा इंच तरी तेल वर यायला पाहिजे, तरच आपलं लोणचं टिकतं. अजिबात लोणचं आपलं खराब होत नाही कुठलंही लोणचं असलं तरी. हे बघा, सारखं मिक्स करायचं. आणि हे पण आता आपण एक रात्रभर ठेवायचं झाकून, जशा आपण फोडी ठेवल्या मगाशी तेव्हा. हे बघा, आता एक झाकण ठेवायचं आणि नंतर बघायचं दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी पाहूया आपण. आता बघा, झाकण काढून बघते. अरे वा, मस्तपैकी त्याला तेल सुटलेलं आहे लोणच्याला. कलर तर किती छान आलं आहे बघा. मस्त आपलं घरगुती मसाल्याचं, घरच्या घरी मसाला बनवला आहे, त्याचं लोणचं तयार झाले. पाहूनच तुम्हाला समजत असेल किती छान दिसते ते. हे बघा, लाल भडक मस्तपैकी. काचेच्या बरणीत भरायचं आणि तेल कमी पडलं तर वरून तेल टाकायचं, पण कडकडीत तेल तापवायचं, थंड करायचं आणि मग ते बरणीत ओतायचं. आणि 8 दिवसांनी लोणचं खायला घ्यायचं. लोणचं तयार. तुम्ही असं लोणचं नक्की तयार करा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. हां.